कंटिन्यू बॅक टू बॅक मुंबईच्या ट्रिपा करून जरा कंटाळा आलता, म्हणून ओला देवता आमच्यावर जरा जास्तच प्रसन्न झाली, म्हणून आज 17,000मध्ये इकडं पाठवलं आहे औरंगाबादला. आणि सकाळी 4 वाजता बुकिंग आली होती मला, 6 वाजता कस्टमरला पिकअप केलं आणि त्यांना म्हणजे त्यांनी बुकिंग केली ती संभाजीनगर 2 दिवस स्टे आणि रिटर्न. तर त्यांना जास्त फिरायचं आहे, म्हणजे वेरूळला पण जायचं आहे, अजिंठ्याला पण जायचं आहे आणि भीमाशंकरला पण जायचं आहे. तर बुकिंग मला 418 किलोमीटरची आली होती. मी कस्टमरला सांगितलं की 418 किलोमीटरचीच बुकिंग आहे, तर जितकी जास्त त्यापेक्षा जास्त गाडी फिरली तर 12 प्लस टोल द्यावं लागेल. कस्टमर पण रेडी झाले. तर मग निघलोय, नगरच्या अलीकडे CNG भरायला थांबलोय. आता CNGला पण लाईन थोडीच आहे, कस्टमर पण चांगले येतं आणि चांगली गोष्ट आहे. 17,500 बिल दाखवलंय, एक नंबर कार्यक्रम आहे. नशीब चांगलं असल्यावर सगळ्या गोष्टी चांगल्या होत्यात. नेवासा फाट्यावर नशिबाने CNG भेटला आणि गर्दी पण लागली नाही, चांगली गोष्ट आहे. अख्खी ट्रिप अशीच पूर्ण व्हावा हीच अपेक्षा करतो. नेवासा फाट्याला CNG भरल्याच्या नंतर आम्ही पहिला स्टॉप घेतला घृणेश्वर मंदिर. 1 तासामध्ये घृणेश्वर मंदिराचं दर्शन झालं आणि तिथून परत मग जेवण केलं. आणि जेवण केल्याच्या नंतर कस्टमर वेरूळच्या लेणी बघायला गेले. मी तर काही गेलो नाही, का तर मी 1 महिन्यापूर्वी सर्व लेण्या बघितलेल्या आहेत. तेव्हा कस्टमरला बोललो मी की गाडीतच बसतो. आणि गाडीत बसलेला असताना एक हॉटेलवाला आला आणि बोलला, कस्टमरने जेवण केलं आहे का? म्हणलं जेवण केलं आहे, काय विषय मला काय कळलं नाही. कस्टमर बोलला की जेवण नसलं केलं तर आमच्या हॉटेलला घेऊ, ते आपलं हॉटेलवाला बोलला की जेवण केलं नसलं तर आमच्या हॉटेलला घेऊन ये. <laughs> आता मला काय कळलं नाहीच काय विषय झाला आहे. तर तो बोलला की तुला कमिशन भेटेन. तर आता हे कमिशन मी आतापर्यंत ऐकलंच होतं की बुवा असं एखाद्याच्या हॉटेलला घेऊन गेल्यावर एखादा कमिशन देतो. तर काय हॉटेलवाला डायरेक्ट येऊन म्हणला आमच्या हॉटेलला घेऊन ये, कमिशन भेटेन तुला. तर आता कार्ड दिले त्यांनी की बाबा पुढच्या वेळेस आलो तर त्याच्या हॉटेलला घेऊन ये, 300 रुपये कमिशन भेटेन. चांगली गोष्ट आहे. आता तिथून निघालो आहे आणि मिनी मिनी ताजमहल बघायला औरंगाबाद सिटीत आलो आहे. तर आता सध्या तिथंच आहे. मिनी ताजमहल बघितल्यानंतर आमचा अजिंठा लेणी बघायला जायचा प्लॅन होता, पण गुगलवर दिसत होतं की सोमवारी अजिंठा लेणी बंद असते, त्यामुळं डायरेक्ट भीमाशंकरला सरांना यायचं होतं. तर भीमाशंकरसाठी निघालो होता आणि आळे फाट्यामध्ये स्टे घेतला आहे आजचा. आणि कस्टमर पण एवढं चांगलं आहे की एका हॉटेलला गेलो होतो, तिथं रूम तर भेटत होते, पण ते बोलले की ड्रायव्हरला राहायची काय सुविधा नाही, ड्रायव्हरला गाडीतच झोपावं लागेल. तर कस्टमर बोलले ड्रायव्हरला राहायची सुविधा नसेल तर आम्हाला नाही थांबायचं. लगेच दुसऱ्या हॉटेलला गेलो, तिथं रूम पण भेटली आणि ड्रायव्हरला म्हणजे मला राहण्यासाठी एक छोटीशी रूम पण अवेलेबल करून दिली त्यांनी. म्हणजे ओके कार्यक्रम झाला. आता.
आता विषय असा झालाय की आता आळेफाट्यामध्ये मी आणि भीमाशंकरला जायचंय आम्हाला आणि कस्टमर बोलताय की भीमाशंकरवरून लोणावळ्याला जाऊ. तर मी बोललो की लोणावळ्यामध्ये ओला उबेर बॅन आहे, जर चुकून तुम्हाला खाली उतरलं तर तुम्हाला बसून पण देणार नाही, त्यामुळे लोणावळ्यात नको, महाबळेश्वरला जाऊ. मग आता महाबळेश्वरला जायचं नियोजन ठरलंय. पण विषय आता असा आहे की ही माझी ओलाची जी बुकिंग आहे ती आहे पुणे टू छत्रपती संभाजीनगर आणि संभाजीनगर टू पुणे, आणि मी गाडी इकडेच कुठेतरी फिरवतोय दुसरीकडे, तर बिल वाढतं का नाही हे मला माहीत नाही, का तर ओलाच्या आउट स्टेशन ट्रिप आम्ही जास्त मारलेलं नाहीत आणि बिल किती होईल ह्याचा मला अंदाज नाही. आणि मी तर कस्टमरकडून ठरवलेलं आहे की 418 किलोमीटर पर्यंतच हे ओलाचं बिल व्हॅलिड आहे, त्याच्यापेक्षा जास्त किलोमीटर झाले तर 12 प्लस टोल तुम्हाला एक्स्ट्रा द्यावं लागेल, ह्यासाठी कस्टमर कबूल पण झालंय. पण <laughs> विषय काय आहे की ओलाने जे दाखवलं तेच बिल दाखवलं तर बरं आहे, नाही तर इकडं जास्त गाडी फिरली म्हणून ओला पण बनवायचं मोकार बिल आणि मी पण बनवायचं मोकार बिल, म्हणजे कस्टमर खड्ड्यातच जायचा. त्यामुळे जर एका बाजूनेच लुटलं तर कस्टमरला सोप्यात पडतं, दोन्ही बाजूने लुटलं तर कस्टमर परत फोन नाही करणार. त्यामुळं ओलाचं बिल किती होतंय यावर सगळं डिपेंड आहे की ओला एक्स्ट्रा गाडी फिरल्यावर एक्स्ट्रा बिल बनवतं का हे मला माहीत नाही आणि म्हणजे काय होईन हे सांगू शकत नाही. आता महाबळेश्वरला जायचा प्लॅन तर आहे, बुकिंग ही 2 दिवस 15 तासाची आहे, त्यामुळं म्हणजे काय असं अडचण नाही की बुवा गाडी अशी फुकटच चालली, म्हणजे चांगले पैसे भेटत आहेत मला आणि कस्टमर पण बिल जेवायचं त्याचं सगळं भरतंय, मला काहीच करायची गरज नाही. सध्या भीमाशंकरमध्ये मस्तपैकी नाश्ता केला आणि गाडीचे किलोमीटर झालेत 589 किलोमीटर आणि अजून महाबळेश्वरला जायचं आहे, म्हणजे तगडं बिल होतंय तयार, काहीच अडचण नाही, ओके कार्यक्रम आहे. भीमाशंकरला येताना जरा सावधानीपूर्वक या, वळणं खूप खतरनाक आहेत आणि फॉग पडत आहे, त्यामुळं सावधानीपूर्वक या एवढंच सांगतो. आता सध्या महाबळेश्वरमध्ये आज दिवसभर महाबळेश्वरमध्येच फिरायचे, म्हणजे पुढचा प्लॅन असा फिक्स नाही, एक तर पुण्याला जाऊ शकतात किंवा मुरुड जंजिऱ्याला जायचं असं बोलत होते काल, म्हणजे अजून फिक्स नाही आहे, शक्यतो पुण्यालाच येण्याची जास्त शक्यता आहे. काही का करीना, आपला मीटर चालू आहे ना, नो टेन्शन. महाबळेश्वरवरून निघालो आणि नशीब इतकं चांगलं होतं की राईट CNG संपणार आणि CNGचा पंप आला, CNG पण भेटला आणि तिथून निघालो CNG भरून की त्यांना नरेमध्ये जे आहे स्वामीनारायण मंदिर तिथं जायचं होतं, तर तिथं आलो, त्यांचं दर्शन पण झालं. स्वामीनारायण मंदिराचं दर्शन झाल्याच्या नंतर ते म्हणले की आता चला वाघोलीला घरी, नो टेन्शन. आणि मी इतका हुशार प्राणी आहे की मी लोकेशन टाकताना वाघेश्वर मंदिर टाकलं फक्त, आणि वाघेश्वर मंदिर गुगल मॅपने दुसरंच पकडलं की मोशीला कुठंतरी त्याचं लोकेशन दाखवत होतं, 31 किलोमीटर दाखवत होतं आणि मला वाटलं तेच लोकेशन आहे, मी बघितलंच नाही कुठलं लोकेशन आहे नेमकं. मी त्या लोकेशनला फॉलो करत करत निघालो. नवले ब्रिज पण क्रॉस केला, वारजे ब्रिज पण क्रॉस केला, म्हणजे वारजे ब्रिज मधून एक्झिट दाखवत होतो पण 10 मिनिटं लेट दाखवायचं, त्यामुळे सरळ गेलो 10 मिनिटं फास्ट जाते म्हणलं मी सरळच घेतली गाडी.
मला वाटलं आता चांदणी चौकातून एक्झिट दाखवीन, चांदणी चौकातून बी एक्झिट दाखवीना. आणि चांदणी चौक क्रॉस केल्याच्या नंतर आयला म्हणलं लयच पुढं आणलं राव, इकडून कसं नेतंय? तर मग बाणेरमधून एक्झिट दाखवायचं, ती बाणेरमधून एक्झिट दाखवायचं म्हणलं एकदा लोकेशन चेक करतो, तर लोकेशन दिसतंय मोशीचं. आयला म्हणलं कारच झालाय, पण नशीब ते पुण्याचे नव्हते, त्यामुळे त्यांना कळलंच नाही की बुवा रस्ता चुकलाय. मग मी काय केलं, म्हणलं ते मोबाईल समोरचा काढला ना असा खाली ठेवला, म्हणलं मला माहिती आहे रोड, आणि पाचशेमधून एक्झिट घेतला आणि युनिव्हर्सिटी रोडमधून असं त्या खडकी मार्गे तिकडं गेलो काढायला. आणि तेवढ्यात इतका पाऊस चालू झाला जोरात, ते रेल्वे क्रॉसिंग आहेत का त्याच्या खाली इतकं पाणी साचलं, 2-2.5 तास आम्हाला रस्ताच नाही जागा, ते झाले तिथंच फिरायची गाडी. शिवाजीनगर मधून इकडं जायचो कधी म्हणजे ते दोन ब्रिज आहेत, दोन्ही ब्रिज खाली इतकं पाणी साचलं होतं की जायला चान्सेस नव्हता, तिकडल्या गाड्या इकडे येऊ शकत नाहीत आणि इकडल्या गाड्या तिकडे जाऊ शकत नाहीत. मग असं फिरवीत फिरवीत 2-2.5 तास तिथं फिरवीत फिरवीत संचेती हॉस्पिटल कडून गाडी काढली. 3 तास ट्रॅफिक मध्ये गेले गेले भाऊ तेवढ्यात तो एरिया क्रॉस करायसाठी. आणि त्यांच्या पोराचा फोन यायचा, कधी सोनाचा फोन यायचा, आणि ते मला म्हणायचे भैया आपको ऐसा नहीं लग रहा है की आप जरा आउटसाइड से आ रहे. <laughs> आणि मी बी त्यांना सांगायचो नाही ना पुणे सिटीत जरा जास्त ट्रॅफिक होतं म्हणून जरा मी शॉर्टकटने काढीत होतो, पण आता पाऊस आला त्यामुळं आणि रस्ते बंद होते. मी बी त्यांना सांगायचो हे रस्ता पार केला ना 15 मिनिटात आपण लोकेशनवर जातोय, पण हे रस्ता क्रॉस करू शकत नाही. <laughs> म्हणजे ते रेल्वेच्या क्रॉसिंग खाली पाणी साचलं होतं ना, मी फक्त त्यांना तेच सांगायचो हे रस्ता क्रॉस केला असताना आपण तर 15 मिनिटात आपण लोकेशनवर जातोय, पण हे रस्ता बंद आहे ना म्हणून आपल्याला वेळ लागतोय. त्यांना माहितच नाही रस्ता चुकलाय. आणि मी बी इतका हुशार प्राणी, ते पुण्याचे नव्हते म्हणून जमलं. कसं तरी शेवट ट्रॅफिकमध्ये गुतत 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 शेवट लोकेशनवर पोहोचलो. आणि बिल एंड करायच्या टायमिंगला माझी अपेक्षा तर होती की ओला 25-30 हजार बिल बनवेल का, तर हे 418 किलोमीटरचं बिल 17,500 मला दाखवलं होतं. आणि मित्रांना ज्यावेळेस मी विचारलं तर मित्र बोलले गाडी जास्त फिरले ओला बिल वाढवतो, त्यामुळे मला वाटलं 25 ते 30 हजार बिल बनवेल का, तर गाडी चालली होती 983 किलोमीटर, म्हणजे दुपटीपेक्षा जास्त चालली होती. त्यामुळं दुप्पट जरी बिल झालं नाही तरी 25 ते 30 हजार बनवीन असं मला वाटलं होतं, पण तसं काय झालं नाही. शेवट बिल बनवलं ओलानी 12,911 रुपये. आणि <laughs> तेवढं बिल बनवल्यावर माझं काय डोकंच बंद पडलं. पण आता शेवट नाईलाज होतं, ओलाने तेवढं बिल बनवलं. पण मी कस्टमरला बोलीव केली होती की 418 किलोमीटरपर्यंतच ओलाचं बिल व्हॅलिड आहे, तिथून पुढे तुम्हाला पर्सनल भाड्यानुसार पैसे द्यावं लागणार. त्यामुळं ते पर्सनल भाड्याचं जोडून माझं सगळं बिल झालं 20,413 रुपये. त्यामध्ये कस्टमरने 20,413 देण्याऐवजी डायरेक्ट 21,000 दिले, म्हणजे 500 रुपये, म्हणजे 600 रुपये डायरेक्ट सहकुशीने दिले. कस्टमर पण हॅपी होता शेवटपर्यंत, काही अडचण आली नाही. आणि ओलाने तेवढं नाराज केलं का तर ओलाने 17,500 बिल दाखवलं होतं मला सुरुवातीला ज्यावेळेस ट्रिप पडली होती त्यावेळेस, पण एंड करताना 17,500 तर लांबच राहिले. पण शेवट ओलाने बिल बनवलं 12,911 रुपये आणि मला 14,550 रुपये दिले, म्हणजे 2,000 रुपये पदर ओलाने खिशातून टाकून दिलेत. आणि मला इथं दिसतंय तर 14,550 रुपये मला दिलेत. त्यातलं ओलाचं कमिशन 1,095 रुपये आणि माझे उत्पन्न 14,550. तर या अशी ट्रिप करणं योग्य आहे का अयोग्य, मला जे अनुभवी ड्रायव्हर आहेत त्यांनी एकदा कमेंट करून सांगावं. असू द्या, काही अडचण नाही. कस्टमर पण एकदम चांगला होता. 21,000 कस्टमरने मला पेमेंट केलंय. बिल झालं तर 20,413 रुपये, पण <laughs> कस्टमरने 21,000 केले. कस्टमर पण एकदम चांगलं होतं आणि सगळा खर्च कस्टमरनेच केला, जेवायचा, राहण्याचा आणि म्हणजे सगळाच खर्च कस्टमरने केला. 3,000 रुपये फक्त माझा खर्च झाला आहे. 27 रुपयाचा CNG गेला आणि 300 रुपयाचं पेट्रोल गेलं. म्हणजे थोडं 50 किलोमीटर पेट्रोलवरती गाडी फिरवली होती. म्हणजे 18,000 रुपये मला निव्वळ नफा झालेला आहे 3 दिवसात. चांगली ट्रिप झाली. ओलाने जर गाढवपणा नसता केला तर अजून पण मला ट्रिप परवडली असती, पण ओलाने निदान 17,000 दाखवले तर निदान 16,000 तरी द्यायचे. इकडं माझा आयफोन घ्यायचा प्लॅन झाला, तिथं मी 17,000च्या ट्रिपचा स्क्रीनशॉट काढून स्टेटसला ठेवलं तर आतापर्यंत मला 4-5 जणांचे फोन आले, मग मला बी गाडी घ्यायची, काय करावं लागेल. म्हणजे आता काय सांगावं, ओलाने अख्ख्या प्लॅनवर पाणी फिरवलं. पण जाऊ द्या, अशा पद्धतीने ट्रिपचा एंड झाला. कस्टमर पण शेवट पण खुश होता आणि चांगल्या गोष्टी झाल्या शेवट. जे लोक ओलाच्या कंटिन्यू आउट स्टेशन ट्रिपा मारतात त्या लोकांना मला विचारायचे की अशी जर आपल्याला राऊंड ट्रिप आले तर काय केलं पाहिजे का? तर असे अशा ट्रिपला समजा कस्टमरला जर ट्रिपपेक्षा जास्त फिरायचे तर तो म्हणजे आपल्या ट्रिपसाठी तर त्याचं फिरणं काही कॅन्सल करणार नाही. त्यामुळे आपल्याला नाईलाजाने कस्टमर सांगेन तिकडे गाडी फिरवावंच लागते. तर अशा वेळेस जर प्रायव्हेट करून फिरलं तर योग्य आहे का? तर हे बिल ओलाने कमी केलंय. माझ्या माहितीप्रमाणे जर आपण ओलाने जेवढं दाखवलं तेवढीच गाडी फिरली तर ओला जेवढं बिल दाखवलं तेवढं देतं का? तर मुंबईची मला एकदा ट्रिप पडली होती, राऊंड ट्रिप, ती काहीतरी 6,500 पडली होती आणि मी राईट तेवढंच फिरलो होतो, तर राईट 6,500 ओलाने मला दिले, ते 10 रुपये उलट जास्त दिले. तर ह्या ट्रिपलाच बिल वाढण्याऐवजी कमी कसं काय झालं हे मला काही कळलं नाही. आणि गाडी दुप्पट फिरली होती, 418 किलोमीटर ओलाचं ट्रिप पडताना किलोमीटर दिसत होतं आणि गाडी फिरली होती 983 किलोमीटर. तर अशा वेळेस काय केलं पाहिजे?
का तर ओलाची ही ट्रिप मला काय समजलीच नाही, त्यांनी कोणत्या अँगलने बिल बनवलं. का तर यामध्ये कस्टमरचं किलोमीटर 1076 रुपये, म्हणजे 76 किलोमीटर काउंट दाखवत आहे. म्हणजे जर एखादा कस्टमर असता तर तो नसता झाला रेडी, तर इथं दाखवत 1076 किलोमीटर काउंट केले ओलाने. म्हणजे एखादा कस्टमर बोलला जर असता की बाबा ओलानेच काउंट केलंय, एक्स्ट्रा तू पैसे नाही घेऊ शकत, तर इथं काउंट केलेल्यामुळे इथं दिसतं 1076 किलोमीटर. तर कोणत्या अँगलने ओलाने बनवलं काय मला काय कळलं नाही. मी नशिबाने कस्टमर चांगला होता त्यामुळे त्याने बिल पे केलं, पण असं जर एखादा कस्टमर आडमुठा लागला असता तर त्याने 100% बिल पे नसतं केलं. आणि इथं म्हणजे ही ट्रिप 2 दिवस 15 तासाची होती आणि राईट 2 दिवस 14 तासाने ही ट्रिप एंड झाली, त्यामुळे राईट टायमिंगला एंड झाली. पण किलोमीटर जास्त जर फिरली असेल तर कमी बिल करायचा काय प्रश्नच येत नाही ना. बिल वाढत तर नाही, ठीक आहे ना, का वाढणार 17,000 बिल दाखवलंय तर निदान 17,000 तर द्यायला पाहिजे ना. तिला वाढायचं तर लांबच राहिलं, पण कमी झालं. हे कोणत्या अँगलने केलं ओलाने काय मला काय कळलं नाही. आणि माझी गाडीचा मीटर ज्यावेळेस मी झिरो केलता तर 983 किलोमीटर ट्रिप चालू झाल्यापासून एंडपर्यंत 983 किलोमीटर झालते आणि ओलाने बिल बनवलं 12,911 आणि मला दिले 14,515 रुपये. तर कोणत्या अँगलने दिले मला काय कळलं नाही. अशा वेळेस काय केलं पाहिजे म्हणजे मला असं म्हणायचं आहे की एखादा कस्टमर आडमुठा असतो, तो डायरेक्ट बोलतो की ओला काउंट करेल, पण ओला काय काउंट करीत नाही. जर मी कस्टमरला जर बोली केली नसती, तुम्हाला जर एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील तर ओलाने 100% माझं एवढ्यावरच भागवलं असतं. आणि तिथं ओलाच्या त्या ट्रिपमध्ये स्पष्ट लिहून आले 1074 किलोमीटरचं हे बिल आहे म्हणून. तर कोणत्या अँगलने बिल बनवलं हे काय मला समजलं नाही.
ट्रिप था जो कि 3 दिनों का ट्रिप था, बहुत अच्छे से हुआ है। तो हम औरंगाबाद और फिर महाबलेश्वर और भीमाशंकर वगैरह सब घूम लिया हमने बहुत अच्छे से। और भैया तो थे, बहुत हेल्पफुल थे एंड डेफिनेटली रिकमेंड करता हूँ। Thank you. ठीक।